घरगुती उपकरणांची देखभाल. Ceiling fan. Home appliance maintenance. Ceiling fan. आधीच सीमाला खूप गरम होतंय, त्यात घरातला पंखा खूपच हळूहळू फिरतोय. याचं काय करूया हा विचार करत असतानाच प्रथमची हँडी स्किल ब्रिगेड मदतीला पोचली. पंखा दुरुस्त करायला त्यांनी काही साधनं घेतली. Combination plier, neon tester, wire stripper, spanner, screwdriver आणि सिरीज टेस्ट लॅम्प इत्यादी. हँडी स्किलच्या टीमने पंख्याचा वीज पुरवठा बंद केला. त्यांनी पंख्याच्या महत्त्वाच्या भागांची म्हणजेच पार्ट्सची तपासणी केली. हे पार्ट्स खराब झाले तर पंखा बंद पडू शकतो. त्या सर्व पार्ट्सची माहिती त्यांनी सीमालाही दिली. आपणही आता पंख्याचे वेगवेगळे पार्ट्स पाहू. कपॅसिटर हा पार्ट विद्युत ऊर्जा साठवून ठेवतो. पंखा सुरू केल्यावर त्याला फिरण्यासाठी लागणारी अतिरिक्त ऊर्जा कपॅसिटरकडून मिळते. पंखा आवाज न करता अतिशय मंद गतीने चालत असेल तर इलेक्ट्रिशियन्स बहुतांश वेळा कपॅसिटर बदलतात. बेअरिंग आवाज न करता फिरण्यासाठी पंख्यातील बेअरिंगची मदत होते. हे बेअरिंग खराब झालं तर पंखा आवाज करायला लागतो. म्हणूनच पंख्यातून आवाज यायला लागला तर इलेक्ट्रिशियन बेअरिंग बदलायला सांगतात. शॅकल नट फॅन छताला जोडण्यासाठी शॅकल नट खूप महत्त्वाचा असतो. फॅन झटके देत चालत असेल तर शॅकल नट घट्ट करून तो सुरळीत चालायला लागतो. या पार्ट्स व्यतिरिक्त आणखी काही समस्याही फॅनमध्ये येऊ शकतात. उदाहरणार्थ, कधीकधी फॅनला हात लावला की करंट लागतो. कुठेतरी वायरचं इन्सुलेशन निघून ती वायर पंख्याला स्पर्श करत आहे असा त्याचा अर्थ होतो. अशा परिस्थितीत इलेक्ट्रिशियन फॅनच्या वायरिंगचं इन्सुलेशन दुरुस्त करून घेतात. बऱ्याचदा असं होतं की फॅनला वीज पुरवठाच होत नाही. अशा स्थितीत इलेक्ट्रिशियन सप्लाय कनेक्शन, स्विच आणि रेग्युलेटर तपासून घेतात आणि त्यात काही बिघाड असेल तर तो पार्ट बदलतात. सीमाचा पंखा मंद गतीने फिरत होता. हँडी स्किल टीमने कपॅसिटर तपासून बघितल्यावर तो खराब झाल्याचं लक्षात आलं. त्यामुळे तो बदलून तिथे नवीन कपॅसिटर लावला.
आता सीमाचा पंखा व्यवस्थित चालतोय. सिलिंग फॅनमध्ये कोणती समस्या कोणत्या कारणाने येऊ शकते ही माहिती हँडी स्किल ब्रिगेडच्या मुलींकडून सीमाला मिळाली. आता फॅन नादुरुस्त झाला तर इलेक्ट्रिशियनच्या मदतीने ती तो दुरुस्त करू शकते. हँडी स्किल ब्रिगेडनं या व्हिडिओमध्ये सीमाला सिलिंग फॅनमध्ये येणाऱ्या समस्यांबद्दल सांगितलं आहे. कपॅसिटर खराब होणं, बेअरिंग खराब होणं, Ceiling Fan झटके देऊन फिरणं, सिलिंग फॅनला हात लावल्यास करंट लागणं याविषयीची माहिती आणि या समस्या कशा सोडवता येतील त्याबद्दल सांगितलं आहे.